It's so nice to be here, and this is me, Valley Girl, Sai. I just landed from California. I love the traffic that's in Mumbai. I love it. Your air.
तू लगबग जाता माग वळून पाहता, वाट पावलात अडखळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली.
ओ कादंबरी, ओ सुंदरी, देख तो जरा. ओ ओ कादंबरी, ओ सुंदरी, मैं भी हूँ यहाँ. ओ ओ कादंबरी, ओ सुंदरी, बघती जरा. ओ कादंबरी, ओ सुंदरी, मी भी हाय ना.
आता आपण सईच्या कंटेंटबद्दल बोलतो आहोत किंवा तिच्या ॲसेंट्स आणि वेगवेगळ्या भाषा ती जाणते, तर आपण आपल्याला सगळ्यांना बघायला आवडेल ना?
हो, मी करते. आणि त्याच्या आधी क्विकली सांगते की एकच मला एक कॉमेंट होती अशी troll or I don't know, ॲक्सेंटच्याच related आहे, पण त्यांनी मला एवढं हसायला आलंय. तर त्याच्यात एक मी ॲक्सेंट व्हिडिओवर एक कॉमेंट होती की "All accents are nice, your Indian accent is wrong." तर मी म्हटलं, आणि मग त्याच्यावर सगळ्यांचे कॉमेंट्स होते, "But she is Indian." तर मी म्हटलं, अरे क्या बात आहे, मला कळलीच नाही कॉमेंट. माझा इंडियन ॲक्सेंट रॉंग आहे अपॅरेंटली, पण मी बाकीचे करते मग. सो
You are not a Goenka Indian accent.
हो, त्यांना ते एक्सपेक्टेड होतं. Bombay is very very nice. So like, it's so nice to be here, and this is me, Valley Girl, Sai. I just landed from California. I love the traffic that's in Mumbai. I love it. Your air, there's something else in this air. I'm trying to breathe, but the air is like, no. And that's so rare because where I come from, it's like so easy. Like, what's the fun? Like, you just breathe? What? No. You need to have some problems with it. Okay, so in the UK, where I studied, this is apparently me doing like a Hermione Granger from Harry Potter, but your college is so lovely, it reminds me of my college days. And I really never studied in college. I just did festivals and all of that. And in French, you just eat and eat and eat croissants and get pain au chocolat and brownies and strawberries. <laughs> But Irish people really like their food. I'm going to say not going anywhere else Irish. What other? Oh, Australian lemonade. We love to go to the beach, a bit of fish and chips, it's so nice. It's so nice to meet all of you. It's my first time meeting surgery. Surgery, <laughs> that's how they say your name. And Rohit, so nice to meet all of you. So nice to meet you. Thank you so much for having us here. I have lost count of another accent I could do.
You did fine.
What? German accent? What? Abracadabra? I think that was it, right?
या दोघी आपल्याला गाणं पण म्हणणार आहेत असं म्हटलेलं आहे मगाशी. <laughs>
आम्हाला खरंच
तुम्ही दोघी मिळून म्हणणार जसं ठरलेलं आहे.
नाही नाही, पण आमचा घसा खरंच बसलाय, तर सई जे गाईल त्याला मी जॉईन करेन.
मी खरंच खरंच मला इन्फेक्शन झालंय, थ्रोट इन्फेक्शन करून आले. पण आपण एकत्र गाऊया.
आमच्याकडे बाहेर मिळायचं ते चौकोनी.
बरं, आणि हा इथे असताना आम्ही म्हणजे गाणं म्हणजे लाजीरवाणीच गोष्ट आहे.
आहे, तो म्हणणारच आहे, असं नाही होत. नाही, रोहित आलाय आणि तो गायला नाही.
आज ऍक्च्युली फॉर अ चेंज माझा गळा बसलाय, यांना गाऊ दे.
<laughs> रोहित आलाय आणि तो गाणार नाही असं नाही होऊ शकत.
बास,
यामिनी गायच्या आधी तुम्ही गा प्लीज.
नाही,
मी गाणारच नाही.
मग आम्ही एकत्र गाऊ का? असं काही आहे?
म्हणजे रोहित गाणार.
हाँ, किरिस का गाना सुनेगा?
आधी आम्ही तिघं गाऊ आणि मग
सुनेगा किरिस का गाना सुनेगा?
ते 10, 20, 30, 40.
That shows की मी सोशल मीडियावर किती वेळ फक्त बघायला असतो. मी तुमच्यासारखाच आहे.
दिल ना दिया.
दिल ना दिया ओ बेटा. नो प्लीज काहीतरी गा की.
सई सुरू करेल, सई सुरू करेल आणि मी जॉईन करते तिला.
कुठलं आहे?
अच्छा, आजोबांचं गाव चाल तुरु तुरु गाऊ. आजोबांचं गाते, ठीक आहे. चाल तुरु तुरु.
मीच गाणार आहे मेन.
आम्ही सपोर्टिव्ह सिंगर.
चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्या त्या वनात नागिण सळसळली. इथं कुणी आसपासला डोळ्याची
खुनात हसना, तू जरा माझ्याशी बोलना, ओठांची मोहर खोलना. तू लग बग जाता माग वळून पाहता, वाट पावळात अडखळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली.
रोहित.
ओके.
आता मेन आयटम.
नाही नाही नाही, आता काय नाही. कुठलं गाऊया? हा, ए एक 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 गोलू बोलू एक आलंय आणि Roro Sahyadri.
सुचवा कोणा.
I am in love with you.
हा,
Roro Sahyadri थोडं फार एनर्जेटिक वाला आहे. टाळ्यांची साथ मिळेल तर नक्कीच चालेल. Okay, so here we go. मैं सह्याद्री हूँ, महाराष्ट्र के पश्चिम स्थित पर्वतों का एक ऐसा गुच्छा जिसने कई साम्राज्य बनते देखे और कई गुरूर टूटते भी, लेकिन एक ही योद्धा जिसे दिखा सुराज के पहले स्वराज, ये गाथा मेरे उसी शिवबा की है, मेरे उसी महाराज की है.
शेर सी दहाड़ छाती जैसे पहाड़, आला रे मर्द मराठा. मेरी माटी को छानो तो जानोगे शिवबा है इसमें समाता. कण कण में स्वराज करके प्रस्थापित वो श्रीमंत योगी कहलाता. जी जी रे जी, जी जी रे जी, जी जी रे जी जी रे जी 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 हा, जी जी रे जी, जी जी रे जी, जी जी रे जी जी रे जी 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 हा, जी जी रे जी, जी जी रे जी, जी जी रे जी जी रा मराठा, जी जी रे जी, जी जी रे जी, जी जी रे जी जी रे जी जी जी.
आता तुमचे प्रश्न.
तुमच्या सगळ्यांची परवानगी असेल तर एक प्रश्न विचारू का फक्त सईला?
हो.
सई, मुलगी मोठी झाल्यानंतर युजली आई मुलगी कपडे शेअर करतात, अनेक गोष्टी, दागिने शेअर करतात, ज्वेलरी शेअर करतात. असं कधी होतं का की ॲपलकडून तुला मिळालेली प्रोडक्ट्स I share करते?
हो, माझ्या आईला खूप मजा येते कारण ॲपल is so generous. त्याच्यामुळे ते फोन करतात की तुला मी हे देतो. म्हटलं नको अजून. माझी म्हणते
अगं असं नको करूस, मी पण करेन तुला फोन. आम्ही दोघं तुला फोन.
तुला मोठा भाऊ हवाय का?
आणि मित्र आहेत.
पण हो, So Mother's Day, Women's Day, तर लव्ह ॲपल.
वा. सो कोणाचे काही प्रश्न आहेत? आहेत, मला माहिती आहे. कोणाचे आहेत? फक्त हात वर करा.
नाईस.
आज पत्रकार दिन आहे यार, आज तरी प्रश्न विचारा. तुम्ही नाही विचारलेत तर मी सुरू होईल ना. हां,
सो माझा क्वेश्चन रोहित सरांसाठी आहे.
हां.
तर आयपॉप स्टार या पूर्ण शोमध्ये तुमचा फेवरेट सॉन्ग, म्हणजे जो तुम्ही कंपोज केलेला ओरिजिनली, तो कुठला आहे आणि का?
Okay, my favourite is Kadambari. Kadambari आणि प्रेमरोग या दोन पैकी अशी कॉम्पिटिशन आहे, पण कादंबरी is one. कादंबरी याच्यासाठी कारण कादंबरी पहिलं गाणं होतं रोमॅन्टिक इंडिपेंडंट स्टाईलमधलं जे मी कंपोज केलं होतं आणि ते गाणं आयपॉपमध्ये आम्ही यावर्षी केलं, बट त्याचा मुखडा I had composed in 2017. So त्यामुळे ते गाणं माझ्या खूप असं जवळच आहे. सो आणि नावाशी काही संबंध नाही, but that was dedicated to Jui as well. So त्यामुळे ते असं जवळच आहे थोडंसं.
पण मग नुसतं असं ऐकवायला पाहिजे ना.
Yes.
हा, ओके. डूब जा कहे तो यार डूब जाऊं आंखों में तेरी, गुमशुदा हूँ यार कुछ दिनों से जब से देखी तेरी हंसी. ओहो तेरे अगल बगल में बहती जो हवा है, ऐसा लग रहा है उर्दू ही जबान है. सांस ले रहा तो हो रहा नशा है, कह रहे हैं लोग प्यार हो रहा है. ओ कादंबरी ओ सुंदरी देख तो जरा, ओ ओ कादंबरी ओ सुंदरी मैं भी हूँ यहाँ. ओ ओ कादंबरी ओ सुंदरी बघ की जरा, ओ कादंबरी ओ सुंदरी मी भी हाय ना.
क्या बात है. Thank you, thank you Rohit, thank you so much. आणखी कोणाचे काही प्रश्न?
तुमचं सेकंड फेवरेट गाणं कुठलं होतं ते पण?
<laughs> ये तो धीरे धीरे <laughs> मॅनेजर साहब.
आणि मग त्यापुढचे सगळेच कंपोज केलेले.
<laughs> नाही,
आपण तुझे कॉन्सर्ट वेगळे करूया, केळकर कॉलेज करू.
हाँ करेक्ट.
First of all, hello hello to the team. मला विचारायचं होतं की आता तुम्ही केळकर कॉलेजला आला आहात, तिकडची एनर्जी कशी वाटली, कसं वाटतंय इन जनरल, ते एक माझा प्रश्न होता. And second, for us social media was introduced in college. Sai पण तेच बोलली, कॉलेजमध्ये सुरू झालं. So I would like to know की तुमच्या काळी सोशल मीडिया कसं होतं कॉलेजमध्ये?
काळी म्हणजे आमच्या काळी देवा.
म्हणजे काळी.
म्हणजे ऑब्व्हियसली तर जनरेशन वाईज सगळ्यांचं यूज बदललं, तर तुमच्या वेळी कसं होतं जेव्हा तुम्ही कॉलेजला होता स्वतः, any college memories as such तसं?
मी संपवतो. मी कधीच कॉलेजला गेलो नाही. On a very genuine note.
पण she's education is graduation.
या या.
Yes, yeah, she is.
Education is graduation, yes.
पण रोहित, तू कॉलेजला गेला नाहीयेस, पण तरी सुद्धा आज तू इथे आलायस. तू अनेक कॉलेजेसमध्ये जातोस, कधी मिस करतोस का कॉलेज?
प्रत्येक वेळेला.
पण मग केळकरला ऍडमिशन घ्यायला आवडली असती का?
मी जेव्हा पहिल्यांदा आलेलो तेव्हा मी विचारलेलं, नाही म्हणले मला. म्हणजे मार्क चांगले नव्हते म्हणून, not that कॉलेजला काही प्रॉब्लेम होता, मार्क चांगले नव्हते म्हणून, बाकी काही नाही. हा, प्लीज, सॉरी.
मला इथे येऊन खूप मजा येते आणि मला लिटरली वाटतं मी कॉलेजमध्येच आहे, कारण मी लिटरली, म्हणजे लिटरली किती वेळा म्हणेन मी, सॉरी, मी कॉलेजमध्ये असताना 11वी 12वी, ही ॲडवाईस नाही आहे ना, तुम्ही प्लीज लेक्चर्स अटेंड करा. हां, पण मी फक्त 10वीत ना खूप अभ्यास केला, ठीक आहे, आणि मग 11वी 12वी असं वाटलं चला फेस्ट करूया, तर सगळे जे टीम्स असतात ना की ऑर्गनायझिंग टीम वगैरे वगैरे, तर त्याच्यातच होते मी. एकदा प्रिन्सिपल राऊंड घेत होत्या शाळेची, कॉलेजची सॉरी, तर माझ्या क्लास टीचरने मला फोन केला की प्लीज येशील का जरा, तर मी म्हटलं ओ सॉरी असं. तर खूप मजा केली आहे. तर मला कॉलेजमध्ये आल्यावर तीच एनर्जी येते की म्हणजे आपल्याला आहे स्ट्रेस फ्युचरचा वगैरे वगैरे, पण इथे जेव्हा असतो तेव्हा मज्जा मस्ती असते. तर प्लीज एन्जॉय दिस. असं नका म्हणू की आता आम्हाला काम करायला लागायचं आहे, मोठे होऊया. हे एन्जॉय करा, कारण हे परत नाही मिळत. तर मला ते परत असं वाटतं मी कॉलेजला आली आणि मज्जा येते.
केळकर कॉलेजला येऊन मजा येते. खूप माझ्या मैत्रिणी मित्र आहेत अलमनाय. पण ती म्हणाली तसं की कॉलेजमध्ये खरं तर म्हणजे आता मला सांगायला आवडेल की आमच्या ज्या प्रिन्सिपल मॅडम आहेत त्या तेव्हा विचारायच्या की काय किती मार्क आहेत, का नाही द्यायची तुला परीक्षा, का प्रयोग आहे म्हणून वगैरे, हे सगळं तेव्हा झालं होतं. पण मला हे सांगायला आवडेल की तुम्ही जर आत्ता म्हणजे पासआउट झाल्यानंतर तुम्ही क्लिअरली तुमच्या क्षेत्रात जर काम केलं ना तर तुम्हाला त्याची पोचपावती पण मिळते. यावर्षी मी माझ्या कॉलेजमध्ये गेस्ट म्हणून गेले होते आणि तेव्हा <laughs> प्रिन्सिपल मॅडम इतक्या खुश होत्या की मी बोलायचं तुला, पण छान वाटतंय आज की आपलं कोणीतरी आलंय. त्यामुळे मलाही कायम घरी आल्यासारखं वाटतं. त्यामुळे आज जो हा माहोल झाला, मी एकदा त्या बाजूला होते. आमच्याही कॉलेजमध्ये मटा कार्निव्हल व्हायचं, त्यामुळे मज्जा येते. ती म्हणाली तसं कॉलेजमध्ये आल्यासारखं वाटतंय. आणि सोशल मीडिया पण मी खरं तर सांगायचं तर कॉलेज म्हणजे FY to TY me social media फार वापरलंच नाही, कारण म्हणजे नाटकच करत होतो. पण आजकाल खूप वाढला आहे सोशल मीडियाचा वापर कॉलेजमध्ये, पण मला वाटतं ते चांगलं पण आहे, कारण आपणच एक आपल्या जनरेशनची ना खूप चांगली सवय मला असं वाटतं की आपण एकमेकांना खूप सपोर्ट करतो. खूप चांगली गोष्ट आहे ही, हे आधी नव्हतं आणि एकमेकांना धरून वर जाणं ही जी गोष्ट आहे ती फार कमाल आहे.
One point to add to this, just ते त्यालाही मिळेल thanks to social media. जसं आपण मगाचपासून नेगेटिव्ह पॉईंट्स पण बघतोय, पॉझिटिव्ह पण. पॉझिटिव्ह सोशल मीडियाचा हा आहे ना, just because of that collaboration word, की तुम्ही कोलॅबरेट करू शकता. ह्याच्या आधीपर्यंत कोलॅबरेट हा वर्ड डिक्शनरीमध्ये सगळ्यांना माहिती होता, पण रिअल लाईफमध्ये करायचं कसं हे माहिती नव्हतं. ह्या सोशल मीडियामुळे ना काय झालं, तुम्ही मदत मागायला लागलात लोकांची, तुम्ही मित्रांबरोबर कोलॅबरेट करायला लागलात आणि कोलॅबरेटिव्ह वर्कमुळे जास्त गोष्टी मिळायला लागल्या. So that's a plus point for social media as well.